रात्री 10:30 11:30.
मग त्यांनी 121 मंदिर बांधण्याचा संकल्प केला.
ते नको व्हायला म्हणून ही जी पावलं दिसत आहेत ना, ती पावलं उमटली होती. Good evening everyone. So आता आपण चाललो आहोत श्री बाळाप्पा महाराजांच्या मठात आणि तिथून आपण बरंच काही बघणार आहोत. So welcome back to the channel everyone. I hope you guys doing absolutely fine. So आता आपण अन्नछत्राच्या इथून ना लेफ्ट मारायचा पहिला, तिकडनं परत राईट घ्यायचा रिक्षा स्टँड जवळून आणि सरळ सरळ चालत जायचं. दुसरा रिक्षा स्टँड येईल तिथून आपल्याला परत लेफ्ट मारायचा. जोशी बुवांचं मठ हे कोणाला पण विचारायचं, जर नाहीच अगदी समजलं तर आपण आता जसं मी तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवतोय तशा प्रकारे तुम्ही तिथे जाऊ शकता. हा पहिला रिक्षा स्टँड आहे. आता इथून आपण असं सरळ जाणार, जसं दुसरा रिक्षा स्टँड येईल तिथून लेफ्ट. दीपक लॉन्ड्री आहे ना, त्याच्या समोरचीच गल्ली आहे, दाखवतो. एकदम सरळ सरळ जेव्हा ही गल्ली जिथे एंड होते तिथून राईट घ्यायचा आहे. ही जी शाळा आहे ना, ह्याच्या बाजूलाच हे मठ आहे, जोशी मठ. स्वामी इथे असताना जोशी बुवांकडनं महाराजांनी त्यांच्या इथे येऊन पादुका स्थापन करून घेतल्या होत्या. इथे फक्त पादुकांचं दर्शन आणि पादुका आहे तिथे. हा जो मठ आहे ना, स्वामी महाराजांनी जोशी बुवांकडनं मठ हा बांधून घेतला होता 1799 रविवारी सन 1869मध्ये. आणि ह्या मंदिराची खासियत म्हणजे जोशी बुवांनी सगळ्या गावाकडनं जे स्वामींचे सेवेकरी आहेत त्यांच्याकडनं थोडंफार पैशांची मदत घेऊन हा मठ स्थापन केला होता. आणि हा खूप म्हणजे बऱ्याच लोकांना माहिती नाही आहे. बघा आता इथे आम्ही आलो, इथे कोणच नाही, आम्ही तिघेच आहोत. तर तुम्ही जेव्हा पण अक्कलकोटला याल तर इकडे नक्की या आणि स्वामी महाराजांच्या पादुकांचं दर्शन भेटेल, तिथेच आहेत पादुका.
रात्री 10:30 11:30 वाजता समाधीमठ पालखी इथंच येते.
बरोबर,
भजनी करायचं, 50-60 लोक येते आणि नंतर ಭಟ್ಜಿಗಳಿಗೆ ಎಲ್ಲ ಸರ್ವ ಜನ.
भजन करायचं. हां, अच्छा अच्छा. पण जोशी बुवांच्या मठात जे पादुका आहेत ते इथेच आहेत ना? त्या हलवत नाही.
हां, मेन स्वामी महाराज इथं म्हटले पादुका.
हां, हो.
हां,
आणि पण ते उघडत नाही का हो?
उडगत नाही.
नाही. आता तुम्ही जे गणपती बाप्पाच्या पुढ्यात पादुका बघतायत का, ग्रीन कलरच्या कपड्यामध्ये आहेत मलमलच्या, त्याच ओरिजिनल जोशी बुवांना स्वामींनी दिलेल्या पादुका आहेत ज्या इथे स्थापन केलेल्या आहेत. आता जिथे आपण आलो आहे ना, इथे स्वामी विश्रांतीसाठी यायचे. कुंभार गल्ली आहे, त्याच्यात आतमध्ये जरा आलो ना तर तिथे स्वयंभू गणेश मंदिर म्हणून आहे, तिथे आता आपण दर्शनासाठी आलो. आणि कुंभार द वाडाकर पटवर्धन संस्थानांचे हे मुख्य मंदिर आहे आणि हे स्वयंभू आहे गणपती मंदिर. तर आपण तिथे आता दर्शन घेऊया. आता ते दिवाबत्ती करणार आहेत म्हणून थोडा वेळ थांबलोय, मग आपल्याला गणपती बाप्पाचं दर्शन भेटणार आहे. आपल्याला दर्शन करायचं आहे इथे आणि खूप बरं वाटतंय की हे माहिती नव्हतं मला, पण मी फर्स्ट टाईम इथे आलो आहे. हे असं श्री मारुतींचं मंदिर आहे, गणपती मंदिराच्या बाजूलाच लागून. हे असं खाली आणि असं वाकून जाण्यासारखं काय माहिती आहे का, आपण जेव्हा देवाकडे जातो ना तेव्हा आपल्याला नम्रता हवी, म्हणून खाली वाकूनच जायचं. यासाठी ते तसं देवळाची मांडणी केलेली असते. पण खूप मस्त वाटलं आणि भरपूर छान वाटलं. हे मी पहिल्यांदा या मंदिरात आलो आहे. तुम्ही पण नक्की आले ना कुंभारवाड्याजवळ, चाळीजवळ, की इथे नक्की भेट द्या.
बेळगाव, वडगाव माधवपूर.
बरोबर.
मग त्यांनी 121 मंदिर बांधण्याचा संकल्प केला. त्यातील अक्कलकोट गावातील हे मूळ मंदिर.
आता आम्ही चहा प्यायला आलो इथे. संध्याकाळ झाले आणि अक्कलकोटची संध्याकाळ पण खूप वेगळीच वाटते. हे बघा चहा पितोय, याला खूपच गरम आहे. आता थोडा वेळ थांबतो आणि मग आपण इथून आता फायनली बाळप्पा महाराजांच्या मठात चाललोय. मग तिथे दर्शन घेऊ, थोडीफार सेवा करू आणि मग जेवण वगैरे जेवून हे करू.
हे जे व्हाईट चौकट दिसतंय ना, इथे बांधकाम चालू होतं मठाचं, तर स्वामींनी इकडे स्वतः साक्षात्कार दिला की हे जे काम चालू आहे ते नको व्हायला, म्हणून ही जी पावलं दिसत आहेत ना, ती पावलं उमटली होती. ही स्वामी महाराजांची पावलं आहेत आणि स्पष्ट पाऊल तिथे आतमध्ये सुद्धा आहे मंदिराच्या. आता आरती चालू आहे, तर आपण आतमध्ये जेव्हा जाऊ तेव्हा तुम्हाला दाखवतो. आता आपण महाप्रसादाला आलोय, आता महाप्रसादाचा लाभ घेऊया. आता एवढी काही गर्दी नाही पंगतीला. आता जसं जेवण येईल जेवू आणि मग थोडीफार सेवा करायची इच्छा आहे, बघू आता स्वामी काय करून घेतात. आज आपण कव्हर केलंय बाळाप्पा महाराजांचा मठ, नवसाला पावणारा गणपतीचं मंदिर आणि जोशी मठ, जोशी बुवांचा मठ. तर तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा आणि भेटूयात आपण असंच पुन्हा एका नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care, काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ आणि स्वामींच्या दर्शनासाठी नक्की या. भेटूयात मंडळीत आपण असंच पुन्हा एका नेक्स्ट इंटरेस्टिंग व्लॉगमध्ये. आणि उद्या कुठेतरी मी अशा मस्त श्री क्षेत्राच्या ठिकाणी चाललो आहे की तुम्ही बघून तुम्हाला पण खूप बरं वाटेल. आणि असंच आपण व्लॉगला पाहण्याकरता तुम्ही चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करू शकता. फ्री आहे हे, ह्याच्यासाठी काही पेड करायचं नाही आहे. सो भेटूयात आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. श्री.